ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक अय्याजभाई नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार सोहळा आणि अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. काँग्रेसचे ज्येष्ठ आणि एकनिष्ठ नेते माजी नगरसेवक यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा आणि भव्य नागरी सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अय्याजभाई नायकवडी यांनी मिरजेत काँग्रेस जिवंत ठेवण्याचे काम केले आहे. काँग्रेस पक्ष मिरजेत असल्यापासून त्यांनी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून काम केले आहे. आजही काँग्रेसला राज्यात दिवस चांगले नसले तरी मिरजेतून अय्याजभाई हे काँग्रेसची एकनिष्ठ राहिले आहेत. काल त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशाल पाटील यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी महापौर किशोरदादा जामदार, माजी नगरसेवक संजय बापू मेंढे, वसीम रोहिले, आझम काजी, करण जामदार, समीर मालगावे, शिवसेनेचे तानाजी सातपुते, भाजपाचे गजेंद्र कल्लोळी, पॉल चाको, प्रणव पाटील, मुस्तफा बुजरुक, झहीर मुजावर, अलाबक्ष काझी, ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक, अजित दोरकर, दिगंबर जाधव, दया खोत, तन्वीर बागवान, प्राध्यापक तौहिद मुजावर, शकील पिरजादे, अकबर मोमीन, शिवाजी दुर्वे, कामिल बागवान, दिलीप नाईक यांच्यासह असंख्य मान्यवर व अयाजभाईवर प्रेम करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.